राहू दे, राहू दे.
बंदच करा.
हा, राहू दे. हा, चल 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 इकडे बघा मित्रांनो, तुम्हाला मी सकाळी म्हणलं होतं की लक्ष्मीसाठी भांडण चालू आहे. तर इथं आता समधीच गावल्या ती जागा. तर आपण काय ती फायनल निर्णय करूया. लक्ष्म्या कुठं काय आहे? उभा राहा ग. उभाच राहा समधी. चला, हे उभा राहा पूजा. हा चला. तर ही बघा, ही आहे सासूबाई आणि इकडं आहे दोन लक्ष्म्या. हिज्या लक्ष्मीच म्हणायचं, घरच्या लक्ष्मीच असतात हा नाही काय? हा, तर मला सांगा आता आपल्या घरच्या लक्ष्मी आहेत हा, ती आणण्यासाठी आता पूजा म्हणते इथं आणायच्या, तू म्हणते गावाकडे मला जमणार नाही. जमन का तुला गावाकडे?
नाही बाबा, गेल्या वर्षी केलं पण आता नाही यंदा जमायचं मला.
मोठ्याने सांग.
गेल्या वर्षी केलं कसं होईना, पण यंदा नाही जमायचं मला.
का नाही जमणार?
का जमणार म्हणजे तिथं गेलं का घरात सगळ्या घरात घाण झाली असन, सारून सरून काढायला लागेल, शेण मिळत नाही आधी, शेण मातीचं पंचायत तिथं जायचं, करंजे लाडू शंकरपाळ्या हे देवाचं करायचं, पुन्हा त्यांना आणायचं, बसवायचं, साड्या नेसवायच्या, एवढं इकली खाऊ करायचं.
हा. हा.
तुमच्या बायका येते त्यांनी आयते पाया पडायला, ह्याची बायको इथं, त्याची बायको तिथं, आपापल्या बायका घेऊन बसताय घरी, आयला देताय झोपून.
आपण लावतो तुझ्या बरोबर.
आपा काय करायचं?
आपण ऐकतो करू लागा.
नाही, आपा काय करायचं?
काय मी लुगडं नेसू लागत नाही काय? लुगडं बांधू लागतो.
तो आपा तेवढं छत देऊ लागत्यात, कुठं दांड्या बांध, कुठं दोऱ्या
साईडने पिना.
गौराई बसवताय का
बांध, कुठं काय बांध.
हा, गौराई बसवायच्या त्या.
इथं?
हा, बसवायच्या का? का गावाकडे बरं आहे?
नाही तर बसवा की आम्हाला पण.
येणार मदत करू लागा येणार का पण?
मग
मदत करू लागा येताय का खाया येताय काय माहित.
मग काय विषय नाही तुला आहे की एवढ्याच.
तिथं आहे त्या, पण गावाकडं कोण आहे?
मग मी काय म्हणतोय तिथे तू काय कर, आई बरोबर तिकडं जा, आमच्या तिकडं दोघी जाऊ. राहू दे तुझं कॉलेज आणि पिलेज तिकडं जा, इकडं लक्ष्मी बसून पाया पडून या माघारी तुम्ही दोघी.
हो काय
हा बरं, काय कराय पूजा, तुझं म्हणणं मला सांग काय आहे?
मला तोंडात आहे.
पूजा
काय माहित, तुम्ही जसं सांगता तसं.
तसं नाही, मनातल्या गोष्टी बोलायला इथं चानस आहे. लक्ष्मी कुठं बसवायच्या?
तुमच्या मनाने कुठं पण
वरच्या घरी बसवल्या तर हा तिकडं करू लागायला येणार, पाया पडाय येणार का नुसतं खायला
चालतंय की, चालतंय की. हा हा. नाही, करू लागायला भीती, खायला भीती, बसवायला भीती.
करू लाग? मग हिथं बसवायच्या का?
अहो, कुठं पण बसवा की, कुठं तर.
हिथं का नको पण?
बरं बसवा, काय अडचण नाही.
होय, पण वर का नको?
अयो अयो, तसं काय करताय? सकाळी पण व्हिडिओ तसलं बोलत होता.
ए प्रियंका, कुठं बसवायच्या?
तिकडं.
हा मग डोळ्यात कुठं बोर घालते? कुठं कुठं तिकडं कुठं गावाकडं म्हणते आहे हे तर.
नाही, इथं तिकडल्या घरात.
मग इथं ही कुठं का सर, सर कुठं हे तर आता हात इथं गेला कुठं? ह्या घरी म्हण की कुठं बसवायच्या?
आत्या म्हणते ते.
आहे कुठं? हो की तर म्हणते तिकडंच बरं आहे गावाकडं.
म्हणजे गावाकड नाही, ह्या दोन्ही घरी कुठं पण.
तो राहतोय तिथं बसू आपण लक्ष्मी.
मला आता वाटतंय तिकडंच, पण आत्या म्हणते तिथं.
कुठं तिकडं हात कर, तुझ्या घरी काय? हो का तुझ्या घरी?
आ तिकडल्या घरी राहतो तिथं.
हा मग तसं म्हण की तिकडल्या म्हणजे इथल्या घरी आपण इथं राहतो, इथंच की पाहिजे.
सांगतो
तुझा नवरा तू बघून मी काय सांगू, ते यायला लावते सगळ्याला.
तुम्ही कुठल्या घरात राहता? गावाकडल्या का इथल्या?
ते कुठं इकडं बघा, इकडं बघा, कुठं बसवायच्या सांगा इथं मोठ्याने.
तिकडल्या घरी.
लावता
हा
तिकडल्या.
लाव लाव लाव.
कुठल्या?
राधू कुठे बसवायच्या? बरं आहे.
हा.
बरं आता लक्ष्मी आणल्या
हा.
तुला ओरिओ बिस्किटचा फोन आलता रडलो.
तर त्या पुढं छत द्यायला लागल, समजा नवीन सामान आणायला लागल.
हो.
सामान आहे की पहिलं?
गबस आणतो ते.
सामान जवळजवळ 10-1 हजार रुपये लागल.
नाही नाही नाही, सगळं सामान आहे.
मी काय नाव आहे?
छत आणू वाटलं तर आणायचं नाही तर आपलं साडी.
समजा सामान म्हणजे लाडूला भुरा लागला असेल की अगं चिवडा लाडू.
अर्धी नाही.
अहो, खेळणं
नाही
अर्धा त्याला कशा लागतंय?
अगं मग तसं सांग की मला.
सामान येते.
खेळणं आहे का त्यांचं? वस्तू आहेत.
खेळणं आहे, खेळणं पाळणं साड्या सगळं आहे.
खेळणं म्हण की मी म्हणलं समजा सामान आहे म्हणलं, म्हणलं आता गेल्या वर्षाच्या लाडूला बुरा लागला असेल, चिवडाही खराब झाला असेल.
म्हणजे साड्या आहेत, आणल्या आहेत, सगळं आहे, फक्त मुखवटा
का
त्या 2000 रुपये सामान आणलं तर किती दिवाळी सारखं दिवाळी घेईल.
आणायचं.
होतंय का?
मग होतंय की कशाला द्या ना.
करताल ना आता पण ते तुला सांगतो
हा
आणखी
पाट त्याच्या पायऱ्या ही ती डेकोरेशन.
दिवाण अच्छा ह्या बारीने दिवाण आणि
दिवाण आहे का आपल्या तिथला सोपा?
नाही पांड्या तर नाराज ना, पांडू तर नाराज होत असला ना.
हा बाई, ए
मित्र काय म्हणतोय, मी लक्ष्मी बसलो तो पांडूला लय देवा प्रेम असलं करा खर्च तुम्ही.
नाहीत काय म्हणत नाही.
काय म्हणते तिथं दिवाण आहे का नाही?
हा
ते सोपा दिवाण, त्या
हा
हा त्याच्यावर बसतय.
दिवाणवरती सोफा काढायचे, सगळे कपडे काढायचे आणि त्या दिवाणवर बसवायचे. असे इकडे तोंड करून
पुढच्या बारीने आयत्या आणल्या आणू ते मांडण्या सटक ते नाही तिथं तसला लोखंडाचा आयत करून भेटत.
मान्य आणणे आहे ते की त्याला ती छत.
आहे ते
पायऱ्या नसतात का ते आयत
हा पायऱ्या पायऱ्या
इकडं बी आहे.
ते पुढच्या बारीने आणू.
पायऱ्या छत.
ए चारू कुठं बसवायची?
मला काय माहिती?
ती म्हणते लक्ष्म्या कसल्या असतात या.
तुमच्या हाती बसला की आम्हाला काय, आम्हाला तिथं बघायचंय.
बघायला मदत करू लागायला यायचं मग आहे.
हा बरं, मदत पण करू लागायचं.
आता मला वाटतं मग उद्याच्याला मग.
लक्ष्मी आणाय जावा आज, उद्या नका जाऊ, उद्या आमुष्या आहे.
तर मित्रांनो बघा आता कसं झालंय. हा
टाक्यात.
ए उद्या आमुष्या आहे, सोमवार आहे, उद्या नाही आणायच्या.
परवा परवा नाही ह्यांना सकाळी झालं.
आठवड्यात टाइम आणू लक्ष्मीला आणि आठवड्यात तो बी आणू.
काय म्हणते मी लाडू लय खाणार? काय म्हणते
हा लाडू नाही खाणार.
आता लक्ष्मी चालू म्हणते मी लाडू लय खाणार.
जा जा ये लवकर.
हिला सांगायला का अगं लक्ष्म्या बसवायच्यात लक्ष्म्या
असं करू की आपण होय होय तिकडच्या लक्ष्मी एवढा कुटाणा करू, दोन लक्ष्मी बसू आपण.
नाही, मला लाडू खायचा आहे.
हे दोघी होय.
हिला ह्यांनाच उभा करू. आज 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 उभा केला का नाही डायरेक्ट तिसऱ्या दिवशीच काढायचं त्यांना.
ए राहतान का उभा?
दर्गाला पिहूला करा की छोट्या छोट्या त्यांचे बाळ त्यांचे असतात की लक्ष्मी.
होय तू तुम्हाला करायचं उभा. पिवड्या पिवड्या तू उभा राहायचं का?
असं काकाला तर देऊन
इकडे पिवड्या आहे, इकडे चारू. चारू तर काय म्हणते काय की बरं काय करू माहितीये का आता माझ्या घरी लक्ष्मी आणू हे पक्क ठरलं बरं का. आणल्यानंतर मग किराणा ही समजा भरतो मी, तुम्ही दोघी जण या आणि तुम्हाला सांगतो की हे करा त्यांच्या गळ्यात तू एक 10,000ची माळ, तू एक 10,000ची माळ लागतात का नाही माळ आता
यांना ओरिओ बिस्किट मध्ये बसून टाकायचं. अरे महालक्ष्मीला ओरिओ बिस्किट गोर डेअरी मिल्क
हा लागतात लागतात.
हा
आता काय 1 लाख रुपये ठेवलेत माझ्या घरी.
हसते
होय होय का कितीची माळ
जसं म्हणत खोटच
बिस्किट पण बोलवलंय किराणा
घालायची?
सगळं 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 पैसे त्यांच्या बघतो इथं.
सामान.
खोटच खरंच पाहिजे. 10-10च्या नोटा खरंच्या घातलं तरी चालेल.
खरंच आहे की मग.
आधी पण
काय
काय लय असं देत नाही गौराया.
बाहेर काय
तुला
मग बाहेरूनच आणत होती ती.
होय.
हा.
बाहेरनं नाही, त्याला उकराय लागते, उकराय.
बाहेर ना आता माहेरवरून आणलेत ना.
माहेर कुठं? बिहार काय म्हण?
माहेर माहेर.
बिहार का माहेर म्हणते?
माहेर.
माहेर होय. मी म्हणलं बिहारवर आणायला लागतात काय की म्हणते या.
नाही.
असं होय.
आपण टाकलंय.
हो, मला असं ऐकू येतं परत त्याला हे म्हणतात काय पण सुधरून द्यायला मला सुधरून देण्यातला काही मला बोलून तरी देतात का?
काय सुधरून द्यायला तुम्हाला काय सुधरून?
शब्द सुद्धा माझा पडून देणार.
तुमचाच कालवा आहे भांडणाचा.
दना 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 फाईल घ्यायची सुद्धा दोघा एक.
अरे आमच्या तिघी बहिणी तुझं एकल्याचं काम आहे.
तुमच्याच एकट्या तुमचाच कालवा आहे सगळ्यात.
बघितलं, पप्पाला बोलून तर देतात का? मम्मी काकी माझी देते बोलून, पप्पाला तोंड तर चलून देतात का? माझ्या धरणं मी गप्प आहे. हा?
कृष्णाचा आवाज तर निघतोय का बाहेर?
मला मित्रांनो लय अन्याय माझ्यावर बघितलं का? मी लक्ष्मीच बोलतोय, मला काहीच बोलून देणार, काहीच बोलून देणार, त्यांच्याच मनाचं खरं करते त्या. काय करायचं मग आता?
अरे आम्ही नुसतं आपदायला पण आणाय तुम्हीच या.
बरं आणतो, समजा पोच करतो. किती तारखेला येत्या?
असू दे नका देऊ पैसे.
पुढल्या महिन्यात का कधी?
अरे आता 8 दिवस राहिले, 4 दिवस.
8 दिवस आल्या का?
गणपती
आज आज लक्ष्मी येते तुम्हाला. आज रविवार आहे ना, आज येते त्या.
हा आणायच्या मग.
सोमवार जेवते त्या, सोमवार जेवते त्या.
आणायच्या आणायच्या का म्हणजे आणायच्या थांबा.
शनिवारी गणपती येत्यात.
हो उद्याच्याला तुम्ही जावा आणि घेऊन या.
शनिवार गणपती आले हो.
गाडी नसतं जमत. दोन डबा आहेत आणणार आहे गाडी नसतं येत.
तुझ्या बैल बाहुल्या असं करून बसलेले बाहुल्या.
कुठून जाईल की हो कुठं?
अयो मित्रांनो, समजा मला म्हणते आहे, तुम्हाला सांगतो बैलगाडी घेऊन ये.
तुम्ही चला बैलगाडी तुमच्या संग.
बैल एवढे मोठी मोठी बैल ती एकदम दुकानात आणायची.
मग पांड्याला सांग तू गाडी मोठी घे जा म्हणावं, त्या समजा सामान आण, काय काय तू सोबत जा आणि ती काय काय लागतंय आण.
तुम्ही दोघं जा की नुसतं पटकन सोडत.
मी मोटरसायकलवर घेतो की तुला, मोटरसायकलवर तू माझ्या चल, पांड्या मोठ्या गाडी घे. आपल्याला उलट्या होतात, आपण एका माळाचं म्हणे या.
मग प्रियंकाला घेऊन जा, प्रियंका येते संग.
तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो लक्ष्मी आणायचं ठरलं या.
त्या कपाटात हे पण आहे मूर्त्या पण.
काय
मग तीच की अशा अशा बसलेल्या बाहुल्या आणि दोन बैल आहे ते बाहुल्या बैल बैल
हा बाहुल्या चिनी मातीच्या बाहुल्या बाहुल्या नाही.
आणि तू तर ती काय तरी देव चोळून चोळून हे केलं ना.
लय मोठी मोठी.
हा, माझ्या भीतीच देण्यात आलता, तुम्ही विचारणार
काय केलं तर काय काय देवाला चोळून मी काय केलं देवाला?
हा देव चोळून चोळून
पांढरं केलं का लाल केलं?
ए काकी
त्याचं डोळं फिळ गेलं की समजा.
गप काल एक देव कोणता कोणता मांजराला फेकून घातला तो.
कुठे गेलं तवा? मांजराने खाल्लंय की माहिती का?
मांजर सारखं वा यायचं देवारातली वात चाटायचं, वातच खात होतं. आई देव चोळ चोळ परत ती मांजर आणि म्हणली बरं झालं तू जाय घाल कडव म्हणले, देवच फेकून घातला त्याला.
काय करते काकी तुला?
मांजर 3 दिवस लंगत होतं मित्रांनो.
देवाचं वजन तर आहे का तेवढं लगायला?
हा
देवा एवढं हलका असत्या, एवढं चढ आहे का ते?
बरं ठीक आहे, असू द्या.
इकडं आणखी
फायनली ठरलं, वर्षा घरी लक्ष्मी बसवायच्या, पांडव लावा नाही, आपण दोघं मागणं जाऊ. जी जी लागतं ना तर पांड्या फक्त एक मुडकं घेऊन यायचा.
गुरुवार गुरुवार होय.
अहो मुकुट मला मुटक मुटक काय लावलंय
अहो मुकुट मला की.
हा तेच की पांड्या नाही तर
सकाळपासून?
लग्नात सगळे
जायचा आणि गाडीत एक मुडकं घेऊन यायचा आणि परत म्हणा आई मी लक्ष्मी आणलं एकच, अयो दोन असते मला काय माहित परत जाय.
लग्नासाठी घ्यायला लागले.
अरे ते काय एवढा येडा वेळ नुसतं एकच मुडका आणायला.
म्हणून आपण दोघं ही करू जाऊ का नवीन आणायच्या.
हे येड्यात काढता सगळ्यांना.
नाही नाही हाय बघू की, बघू की आधी कशा कशा आल्या बघू.
तुम्ही म्हणलं ना काय तर आल्यावर
शंभर बरं ही कुठं करायचं लक्ष्मी, कुठं आणायचं?
हा.
लक्ष्मी होय.
हा?
त्याला विचारा कुठे करायचे आधी नीट विचारा.
तुला एवढं माहिती आहे त्यातलं ज्ञान आहे का? सर तिकडं. हा? सागर तू पण बच्चाच आहे, तुला काय.
नाही, माझं पहिलंच वर्ष.
बरं ठीक आहे मित्रांनो, असं ठरलंय की आता लक्ष्म्या इकडं आणायच्या त्या जमतंय. तर चला आता निघालो आम्ही घरी. गेम घेतला कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला फुल धमालचा असा गेम आहे, तर बघायला काय तुम्ही विसरू नका. ओके, संध्याकाळ झाली, आता निघतो आम्ही घरी.
नाही नाही, गावाकडे तिचं लगेच जाते
गावाकडं तिथं नव्हते.
चला
माझ्या आईने गेली.
आता ह्या बारीनं आणायचं.
मग इथं आणू आता आम्ही सगळी जिथं आहे म्हणल्यावर इथं आणू.
निघायचं, चला गी गळ्यात पड फीड आईची आहे ती सून निघाली आता तुझी त्या घरी नादा दे तिला 1000 एक रुपये
अयो नांदायला.
रोजच जाते, रोजच नांदाई जाते, रोजच घरी येते.
दे 1000 कमी जास्त रस्त्याने अडचण फिडचण आली तर.
हा देते की. हा देते की.
हा, चला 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 लव.
तू मागल्या हाताने दे की, मागल्या खिशातलं काढून दे की.
हा
तू मागल्या खिशातलं दे की.
खिशात नाहीतच.
माझं किसत नाहीत माझ्या, माझं बँकेत असतात माझं.
मग हे पण देते की.
बँकेत असते बँकेत.
अयो
ATM मध्ये.
बरं चला मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सांगतो गेम झाला,
कोणी स्वयंपाक करून कारभार लावला.
डबा नाही काय?
एन्जॉय झाला, मजा मस्ती केली.
नाही.
काय नाही का होय.
तुमचा सपोर्ट असा राहू द्या. लक्ष्म्या कुठं बसतात आणि कशा बसतात आणि किती सजावट करतोय आम्ही आणि
काय पेंटीला पांढरा लागले.
लागलं काय ते उड्या हाणत होता.
किती हौस आहे ह्यांना, ती पण तुम्हाला लवकरच कळेल. लक्ष्म्या आता उद्या परवा आम्ही आणायला जातोय, आणून इथं ठेवतो.
ऐकायला ना तुम्ही काय बोलताय ते ऐकायला नाही.
आता तुम्हाला का तुम्हाला माहेरचं बिहार म्हणताय तुम्ही, काही करताय, मला एवढं कळणार.
गंध लागायचे ते.
हा बरं चला ठीक आहे, बाय.
लयच ऐकाय बोलताय.
हो हो, लेकरांचं कसं चालू आहे खाली.